जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम। माझी कला मुक्ताबाई
माया मुक्ताबाई
योग माया मुक्ताबाई
धाव द्यावा पायी.
दादा धाव जावा बाई मुक्ताबाई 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 मुक्ताबाई.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली करविले तैसी केली कडकड, वाकडे की निर्देव जाणे. आज जन्माष्टमी आहे, भगवंताचा आज उत्सव आहे. भगवंताचाच नाही, आज भगवान त्या भूतला अवतीर्ण झाले, परमात्माच. हा, आणि या ज्ञानोबारायांचा सुद्धा आज काय आहे? ज्ञानोबाराय सुद्धा श्रावण शुद्ध अष्टमीला, श्रावण वद्य अष्टमीला रात्री बारा वाजता ज्ञानोबारायांचा सुद्धा काय आहे? अवतार आजच आहे. कारण सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश भगवान विष्णू, निवृत्तीर भगवान हरहा, सोपान भगवान ब्रह्मा, मुक्ताख्यात ब्रह्मचित्तला. शिव तो निवृत्ती, विष्णू ज्ञानदेव पायी, सोपान तो ब्रह्मा, मूळ माया मुक्ताबाई.
मुक्ताबाई.
आणि म्हणून ब्रह्मा विष्णू महेश, त्यामध्ये विष्णूचं स्वरूप असलेलं ज्ञानोबारायांचा सुद्धा अवतार संत म्हणून या भूतलावर आजच झालेला आहे. परमात्माचा सुद्धा अवतार आज आहे. आपल्याला सुद्धा बारा वाजता दहा ते बारा मला कीर्तन करायचं आहे, पुढेही सुद्धा तेच करायचं आहे. आणि म्हणून सगळ्यांच्या आज्ञेने दहा मिनिट आधी आपल्याला कीर्तन संपवायचं आहे. आणि तसं मामासाहेबाचं म्हणणं आहे, जो कीर्तनकार नियोजित वेळेच्या आधी दहा मिनिट आधी कीर्तन संपवतो, श्रोत्यांकडून, दक्ष श्रोत्यांकडून, शहाण्या श्रोत्यांकडून त्या कीर्तनकाराला, त्या वक्ताला फुकटचे दहा मार्क्स मिळत असतात. आणि म्हणून मी माझे मार्क्स कमी करत नाही. आणि म्हणून पावणे दहा पर्यंत आपली सेवा आई साहेबांनी करून घेतली. कशी झाली अभंगाचा भाव, अभंगाचं चिंतन असंच असेल असं म्हणण्याचं धाडस नाही.
बोलविता धनी मुक्ताबाईने जसं बोलून घेतलं तसं आपण बोलण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी होईल. त्याकरता लागणारं जे काही आहे त्या सगळ्या शक्तीचं अधिष्ठान असल्या मुक्ताबाई, त्या शक्ती आणि सद्बुद्धी या आयोजक मंडळांना, इथल्या कारभारी करणाऱ्या, इथली सेवा करणाऱ्या सेवेकरांना, इथला कारभार पाहणाऱ्या कारभाऱ्यांना आणि इथल्या अधिष्ठानाचे जे मालक आहेत त्या मालकांना शक्ती आणि सद्बुद्धी मुक्ताई प्रदान करतील अशी आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना करू. पुनश्च एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. झालेली सेवा स्वानंद सुख निवासी प्राप्तस्मरणीय गुरुनाम गुरुजोग महाराजांच्या चरणी, आदिशक्ती मुक्ताईच्या चरणी समर्पित करतो. माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल. हा बोलिलेले पुढे देवी वाकुळे करा क्षमा अपराध महाराज. हा नाही चारिता अधिकार परा करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया वसुंधरा परब्रह्म राज देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पंढरीनाथ भगवान की आदिशक्ती मुक्ताबाई की. उद्याच्या दिवशी सकाळच्या सकाळच्या पदामध्ये हरिभक्त परायण.
घडो त्यांचा समागम, ज्यांचे प्रेम विठ्ठली, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
हो, मनुष्याचं पतन व्हावं की उद्धार व्हावा हे सर्वस्वी तुम्ही कोणाच्या समागमामध्ये येता त्याच्यावर अवलंबून आहे. पतन कशाला म्हणतात हो? मनुष्याची वाटचाल ही पतनाच्याच दिशेने आहे. स्वाभाविक निसर्गामध्ये जरी आपण चिंतन केलं, दृष्टिक्षेप टाकला, बस खाली बसू, त्याचा विना घेऊन जा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम श्री मुक्ताबाई की जय.
आदिशक्ती मुक्ता. ऐका, मनुष्याचं पतन व्हावं की उद्धार व्हावा?
माऊली.
पतन म्हणजे वरून खाली येणे. स्वाभाविक मनुष्याची वाटचाल.